मित्रांनो जय शिवराय. आणि नाणेगावकरांचा लक्ष, मागे एक गांधेलीचं मैदान झालं होतं, गांधेली केसरी मैदान झालं होतं.
एकावन्न एकावन्न.
या मैदानामध्ये सुंदर आणि लक्षा ही गाडी पळाली होती आणि आ, चर्चा इतकी झाली होती कारण सुंदर चर्चेत नव्हता, सुंदर चर्चेत आला आणि सुंदरमुळं लक्षा चर्चेत आला. पण लक्षाने जो टॉप पकडला तेव्हापासून तो सतत गुलालात आहे. अ, आजही नेवाशामध्ये गिडेगावच्या मैदानात आपण आहे. आज पण सेमी अ, पात्र, सेमी पास होऊन तो फायनलसाठी पात्र झाला आणि गुलालाच पात्र झाला. आपल्यासोबत अ, मालक आहे, टीम आहे सगळे संपूर्ण, अ, दुरकरी आहे. नाम बोलो पहिलं तर, नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव जावेद ड्रायव्हर, राहणार नाणेगाव.
हम्म. लक्ष्य के बारे में बोलो पहिले, लक्ष्य है किसका?
शोएब म अब्दुल रहमान मकबूल मिस्त्री नाणेगाव यांचा बैल येतो लक्ष एकावन्न एकावन्न.
हम्म, हम्म. आज आपण मुलाखत करतोय त्याचं कारण असं आहे, कारण की ज्या ड्रायव्हरनी ही गाडी त्या दिवशी सेमी पात्र केली होती गटातून, शाकीर भाईनी.
शाकीर तात्या.
हां, शाकीर भाईनी गाडी ही सेमीत पात्र केली होती आ, सुंदरची आणि लक्ष्याची.
बरोबर.
त्याच राजा सम्राटची गाडी त्या ठिकाणी दोन नंबरला उतरली आणि आज लक्ष्याची एक नंबरला उतरली गाडी.
असं काही नाही, ते बी बैल पडणार आहे, तो बैल तो टॉपचेच आहे.
हम्म, बरोबर.
पण आता बैल पडाले नशिबानं झालाय तो, काय ते काय ते बैल पण आपलेच आहे, घरचेच बैल आहे ते.
हम्म, तेच सांगतो मी, घरातलेच घरातल्याच गाड्या होत्या, पण अनावधानानं कुठंतरी सेमीत एकत्र आल्या आणि कोणाला तरी हारपात करावं लागलं.
नाही नाही घरचेच गाड्या होत्या दोन्ही. काय ते नशिबाचा खेळ आहे, चालूच राहतं.
बरं, लक्ष किती वर्षाचा आता?
लक्ष आता साडेतीन वर्षाचा असेल, साडेतीन चार.
बरं, काय झालं होतं त्याला मागं आत्ता?
काही नाही, ते थोडासा आजारी पडेल होता बैल, त्याच्यामुळे घरी होता.
हम्म. सुंदरचा आणि लक्षाचा पायरा लागला होता, कसं जुळून आलो होतं त्यावेळेस?
पायरा असा लागला होता का आम्ही लोकायला लय बैल मागितले, कोणी आम्हाला बैल नाही दिला.
हम्म. हम्म.
मग आम्ही शाकीर तात्याला फोन लावला का बा आपला बैल पण पळणारच आहे, आम्हाला पैरा एखादी चांगला असला तो सांग.
हम्म, हम्म.
मग तात्याने बैल लावून दिला आणि गटसुद्धा तात्याने काढला.
हम्म. बरं.
मग सेमीला करण ड्रायव्हर आहे तळेगावचेच, त्याने सेमी आणली, फायनल आणला, एक नंबर झाला आहे.
हम्म. आज कुठंतरी लक्ष आणि V I P Rana, V I P Rana पण कमी नाही, टॉप.
नाही नाही ते पण चांगलाच आहे बैल, टॉपचाच बैल आहे.
हां, व्ही आय पी राणाच्या गाडीवर तुम्ही होते, या गाडीवर पण जवळपास तुम्हीच बसता.
हा मीच बसतो, पण समजा आता असं काही नाही, छोटू बैला म्हटलं बैल लाव, छोटू बैलने हे वासरू लावला इकडचा आमदार साहेबचा, मग त्यानेच आणली,
हम्म. हम्म, हम्म. बरं, तो बैल कसा पळाला सोबतचा?
चांगला पडाला.
तो कोणाचा आहे?
ते इकडचेच आमदारचा आहे,
बरं, काय नाव बैलाचं?
ब करण नाव आहे, आदात किंग करण.
बैलाच नाव करण. अच्छा, बरं. मैदानाविषयी काय सांगाल? फाट्या वगैरे ओके होतं सगळ्या?
पार्टी एकदम चांगली आहे, काही विषय नाही.
हम्म.
पडणाऱ्या बैला काय पडतस,
लक्ष लक्ष कोणासारखं दिसतो बरं? थोडं थोडं
लक्ष वाटेगावचा मोठा लक्षासारखा.
मोठा लक्षासारखा दिसतो ना.
हा
त्याचा चेहरा जर बघितला मित्रांनो, जवळून दाखवा चेहरा, चेहरा जर बघितला तब्येत थोडीशी डाऊन आहे त्याची, पण चेहरा जर बघितला तर मोठ्या लक्षासारखा सेम अ, दिसतो.
हा ते आजारी पडला होता ना,
आणि पळायच्या बाबतीत जरी गती बघितली तर आता कितव्या गटात कितव्या सेमीत होता? गटात अ, कितव्या गटात होता आता, कितव्या तासावर?
एकोणावीस गटात होता,
हम्म, तास
तास सहा.
सहा नंबर तासावर. आणि सेमीला कितव्या सेमीला?
सेमीला सुद्धा सहा नंबर, दुसरी सेमीला.
दुसऱ्या सेमीला.
हा
नक्की लाईव्हला जाऊन बघा, कारण की ज्या पद्धतीने या लक्षाचं पळ आहे, नाणेगावकरांचा लक्ष भरपूर दिवसाचा बैल आहे, पण चर्चेत नाही कुठंतरी. काय कारण नेमकं?
काय आहे, आता ज्याला बैल लागला ते बैल पुढेच जात राहतं, पण आम्हाला जर बैल लागला तर आम्ही शंभर टक्के कोणाची बी गाडी मारू शकतो.
हम्म. चांगला पायरा भेटला तर चांग चांगला पायरा भेटला तर.
आमच्या बैलावर आम्हाला विश्वास आहे, शंभर टक्के मारणार म्हणजे मारणार. हा, आम्हाला जर पहिला जर चांगला भेटला शंभर टक्के मारणार.
हां, बरोबर. अजून काय वेगळं गुण आहे लक्षामध्ये?
बैलाचं काय, बैलाचे शरीर पाय घी एकदम चांगलं आहे आणि शिंगा बी दिसायला बैल
हम्म. वेगळं गुण काय आहे? मा मान म्हणजे मारतो का तो?
नाही नाही मारत नाही, काहीच नाही, लय शांत आहे.
बर, शांत आहे.
हा,
अजून काय आहे वेगळं पण त्याच्यात बाकीच्या बैलांच्या पेक्षा?
दिसायला बी बैल एकदम छान आहे ना.
हम्म, हम्म. चालतं, अभिनंदन असेल तुमचं.
धन्यवाद दादा.
आणि गुलालाच पात्र झाला, नेहमी गुलालाच पात्र होतोय, नंबर करतोय. आणि अ, ज्या गाडीला अ, कुठेतरी बॅक फुटवर ठेवून गाडी गुलालाच पात्र झाली ती म्हणजे राजा सम्राटची. आणि एक विक्रमी गाडी आहे, त्या विक्रमी गाडीला कुठेतरी तोड भेटत नव्हता. आज घरच्याच गाडीने त्या ठिकाणी पराभूत केलं आणि घरच्याच गाडीने पराभूत केलं आणि कुठेतरी लक्ष गुलालाच पात्र झाला.
घरचीच गाडी आहे, काय विषय नाही, ती गाडी आपलीच आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.